केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
धरणाच्या वरच्या बाजूस असलेल्या नाशिक, नगर, गंगापूर भागातून जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू आहे. तर गोदावरी नदीच्या पात्रात वरच्या आवकनुसार सध्या 75,456 क्युसेसने 18 दरवाजे 4 फुटांनी वर उचलून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. गोदावरीत रात्री उशिरा पाणी सोडले तर पुन्हा 2006ची पुनरावृत्ती होईल का, या विचाराने गोदावरी नदीच्या काठावरील लोकांच्या उरात धडकी भरली आहे. पावसाळ्याचे 75 दिवस असेच गेले तरी, 14 ऑगस्टपासून शहागडसह परिसरात अधूनमधून जोरदार पाऊस पडत आहे. तर बरेच दिवसांपासून नाशिक भागात संततधार असल्याने टप्प्याटप्प्याने जायकवाडीच्या नाथसागरातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ होत आहे. मे महिन्यातील अपवाद वगळता पावसाळ्याचे सुरुवातीचे 75 दिवस समाधानकारक पाऊस पडला नसल्याने शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत होते. शहागडसह परिसरात ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून दमदार पावसाला सुरुवात झाली. तर नाशिक विभागात जोरदार व संततधार असल्याने त्या पाण्याचा ओघ जायकवाडीत येत आहे. जायकवाडी धरणात येणारा पाण्याचा ओघ कमी झाला नाही तर जायकवाडीला शंभरी गाठण्यास उशीर लागणार नाही. दरम्यान जायकवाडीतून विसर्ग सुरू करण्यात आला, त्यामुळे गोदावरी नदीचे पाणी दुथडी भरून वाहत असून शहागडचा कोल्हापुरी बंधारा बुडण्याच्या मार्गावर आहे. पैठणच्या जायकवाडी धरणातून येणारा पाण्याचा विसर्ग वाढला तर शहागडचा कोल्हापुरी बंधारा पाण्याखाली जाऊन गोदावरी नदी पात्र धोक्याची पातळी ओलांडू शकते, अशी भीती वर्तवण्यात येत आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझी, अंकुश गायकवाड, व्हिडिओग्राफर ऋषिकेश शिंदे, चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.